रेषा दिल्या.
4, 5, 5,
हे किती आहेत? किती रेषा दिल्या? मोज, पुढे मोज
6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9, 10, 10.
जोरात. हा, आता बघ, ह्या ज्या 10 रेषा आहेत यांचा आपण केला एक गट तयार. काय तयार केला?
गट,
गट. काय तयार केला?
गट,
गट. आता हा गट आहे एक 10चा, बरोबर. आता आपल्याला पुढचे अंक लिहायचे आहेत. बघ, ह्या 10 मध्ये आपल्याला एक परत मिळवायचा आहे. एक काय करायचं आहे त्याच्यामध्ये नेऊन ठेवायचं आहे. मग आता काय करायचं बघा, हे 10 म्हणजे झालं एक दशक. 10 म्हणजेच काय? एक दशक. 10 वस्तू एकत्र आल्या तर त्याला काय बोलायचं? दशक. काय बोलायचं?
दशक,
एक दशक. काय बोलायचं?
एक दशक,
हा, मग हा झाला दशक, एक दशक. काय झाला?
एक दशक,
एक दशक. आणि इकडे सुट्टे किती आहे? एक.
एक,
एक सुट्टे जे आहेत त्याला आपण बोलायचं ए हॅलो, काय आहे? अभ्यास दिलाय तो करायचा, गोंगाट करायचा नाही. वेदना, जे गुड बॉय आहेत आणि गुड गर्ल आहे ते मी सांगितलेलं ऐकणार, आणि जे बॅड बॉय आणि बॅड गर्ल आहे ते मी सांगितलेलं अजिबात ऐकणार नाही. तुमच्यामध्ये कोण कोण गुड बॉय आहे बोटावर करा. गुड बॉय बोलले मी, बॉय बोलले मी, गर्ल बोलली आहे का? गर्ल बोलली आहे का मी? तुम्ही बॉय आहेत मग बोट कसं काय वरती केले? Good boy, very good. मग तुम्ही मस्ती नाही करणार, दिलेला अभ्यास करणार. आणि गुड गर्ल कोण कोण आहे बघू दे जरा मला. गुड गर्ल, गुड गर्ल कोण कोण आहे जरा मला बघू द्या. कोण कोण आहेत गुड गर्ल? Very good. मग आता गोंगाट होईल का? नाही होणार. चला शब्बास, व्हेरी गुड. चला आता हा एक सुट्टा आहे, याला काय बोलायचं? एकक. काय बोलायचं?
एकक,
एकक. हे झाले 10, याचा गट, 10 वस्तूंचा गट झाला का काय बोलायचं?
गट,
दशक. काय बोलायचं?
दशक,
दशक. आणि सुट्टे सुट्टे त्याला काय बोलायचं? एकक. काय बोलायचं? एकक. आता आपल्याला काय करायचं बघ, हे तुम्हाला शिकवलं मी, एक रा, एकरा.
11, 11,
आता बघा हे आहे एकक, हे काय आहे?
एकक,
एकक. आणि हा काय आहे? दशक. काय आहे?
दशक,
दशक. मग दशक मध्ये किती असतात? कितींचा गट असतो इथं बघितलं आपण?
10,
10चा. मग इथं 10चा गट करायचा. 1 2 3, जोरात.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
झाला एक गट, दशक झाला एक. आणि हे सुट्टे एकक आहेत, किती आहेत? किती आहेत हे?
एकक,
किती आहे? पण अंक किती आहे? हा अंक काय? हा काय सांग ना. हा याला काय म्हणायचं? याला काय बोलायचं? हा काय?
9.
9 नाही ना, असं असं बघ, हा काय आहे?
1.
1 आहे. मग सुट्टे किती लिहायचे याच्या बाहेर? 1. किती लिहायचे?
1.
हे झाले 11. आता 12 बघ कशी लिहिणार. आता हा कोणता आहे? एकक. काय आहे?
1.
आणि हा काय आहे? काय आहे? दशक.
6.
दशक मध्ये किती लिहायच्या वस्तू आपल्याला? दशक मध्ये कितीचा गट आहे?
10.
10. मग किती मांडायच्या? 1, 2, 3, जोरात
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आणि सुट्टे किती आहेत बघ बाहेर, किती आहेत हे? हे किती आहेत हे?
2.
मग हेच तर तिथं आहेत ना, एवढा वेळ का लागतो? मग इथं बाहेर किती लिहायचे? 2.
2.
कळलं का? 10चा एक गट तयार करायचा आणि एकक मधले बाहेर लिहायचे. समजलं? करशील आता 20 पर्यंत करून आणशील? छान, व्हेरी गुड. चलो भागो, चलो नेक्स्ट.